शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35एकरात नर्सरी आणि आजचं लोडिंग चाललं आहे. हे श्री वैभव खंडाळे सर बिझनेसमन व्यक्ती आहे. मुक्काम पोस्ट तालुका गेवराईसाठी 500 नारळ लोडिंग आहे. आज दिनांक 17/6/2025चा व्हिडिओ आहे. मलेशियन डॉर्फ नारळ बुटकी जात लावल्यापासून अगदी आपल्याला 2.5-3 वर्षात फळधारणा चालू. महाराष्ट्रात असे आपल्या 500 बागा लागलेल्या आहेत आणि आपल्याला नारळ लागल्यापासून 8 महिन्यामध्ये नारळ पाणी, 11 महिन्यामध्ये खोबरं तयार होतं आहे. 1982ची नर्सरी आहे. 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल आहे. अशा प्रकारचे लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375 रुपयाला रोप घरपोच होतं आहे. शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल मिळतं आहे. 1982ची नर्सरी आहे. त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे महाराष्ट्रात सर्व ठिकाणी घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.